खऱ्या दिव्यांगावर अन्याय, फसव्या योजना गरिबांच्या मुळावर. महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीचे संकेत. तालिका अध्यक्षांनी विठ्ठलाचे उग्र रूप धारण करून सामान्य जनतेला न्याय मिळवून द्यावा, आमदार बच्चू कडू अधिवेशनात गरजले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. दिव्यांगांना नियमानुसार पाच टक्के निधी देणं क्रमप्राप्त आहे. त्यानुसार अर्थसंकल्पात पंचवीस हजार कोटीची तरतूद दिव्यांगासाठी होणे अनिवार्य होते. असे असताना एक हजार कोटीवर दिव्यांगांना का थांबवले? यासह दिव्यांगाचा बोगस प्रमाणपत्र वाटण्याच्या टीमची चौकशी आणि कारवाई व्हावी, ज्यामुळे खऱ्या दिव्यांगावर अन्याय होणार नाही, याची दक्षता शासनाने, प्रशासनाने घ्यावी. बीड बोगस दिव्यांगाचा पलटण आता महाराष्ट्रात राबवावा. यासह लाडकी बहीण योजना, स्वामीनाथन आयोग, टोलवाल्यांना एकशे शहाण्णव दिवसाची सूट आदी मुद्द्यावर बच्चू कडूंनी सरकारला घेरलं. आयात केलेली दुधाची पावडर खऱ्या अर्थाने दुधाचे भाव पाडत आहे. कांदा व शेतीचे धोरण शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसणार आहे. केंद्र व राज्य सरकारचे विविध योजनांमधील सूट, त्यामधील तफावत, त्यांची वस्तुनिष्ठ आकडेवारी मांडत बच्चू कडूंनी नेहमीप्रमाणे सभागृह गाजवले. परंतु त्याचबरोबर एक दुर्दैवी शोकांतिका त्यांनी सभागृहात मांडली, ज्यामुळे लोकशाहीची पाळीमुळे खिळखिळी झाल्याचे संकेत मिळाले. यापूर्वी अधिवेशनात मुद्दा मांडल्यानंतर त्यावर कार्यवाही व्हायची, प्रशासन कामाला लागायचे, त्यावर लिहिल्या जायचं, बोलल्या जायचं, आदेश पारित व्हायचे. परंतु सद्यस्थितीत अधिवेशनात ज्वलंत मुद्दे मांडूनही प्रशासन, शासन निर्घट्ट झाले आहे. ही मोठी शोकांतिका आमदार बच्चू कडूंनी थेट अधिवेशनात तालिका अध्यक्ष यांच्यासमोर बोलून दाखवली. त्याचबरोबर तालिका अध्यक्षांना उद्देशून, तुम्ही पंढरपूर परिसरातील आहात, सामान्याच्या हितासाठी आपण विठ्ठलाचे उग्र रूप धारण करावे, तेव्हा जनतेला न्याय मिळेल. शासनाच्या योजना शेवटच्या घटकाला, कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या मजुराला, शेतकऱ्याला न्याय देणाऱ्या असाव्यात. परंतु आज शेतकरी, शेतमजुरांच्या कष्टांच्या घामाच्या पैशावर डल्ला मारून लोकप्रतिनिधी आणि अधिकारी गल्लेगट्ट होत आहे. सरकारच्या योजना ह्या योजना नसून सामान्याच्या अधिकारांचे नियोजनबद्ध हनन आहे, असे आमदार बच्चू कडूंनी स्पष्टपणे अधिवेशनात मुद्दे मांडले.